यानंतर यांनी गेले नऊ दिवस बार्शी तालुक्यामध्ये संपूर्ण गरजवंत मराठ्यांच्या वतीनं या ठिकाणी सातत्यानं नऊ दिवस उपोषण केलं आणि या वर्षाचं त्यांचे शाव उपोषण आहे त्यांना ज्या काय हाला अपेस्टा भोगल्या असतील ते त्यांची त्यांनाच माहिती परंतु आपण या ठिकाणी त्यांचा फक्त मनोबल वाढवण्याचं काम केलंय तर मी आनंदी काशीर यांना विनंती करतो की कृपया आपल्या भावना आपण या ठिकाणी व्यक्त करा हॅलो सर समाजबांधवांना जगाऊ चांगल्यावर आहे आज आपण संघर्ष मनोजरंगे पाटील यांनी त्यांच्या अमरनपोषणाच्या नर्यादांशी पसंगोडलाय म्हणून आपण सुद्धा आजपर्यंत त्यांनी ज्या वेळेला प्रश्न पण फोडलं त्या त्यावेळेस आपण बारशी पोषण कार्यालयासमर्पित पोषण स्थगित केलेलं आहे म्हणून आज आपण आपल्या पोषण या ठिकाणी थांबवतो आहे परंतु समाजाला आणखी न्याय मिळालेला नाही तो लढा मात्र आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये कायम चालू ठेवायचा आहे झरांगे पाटील यांच्या पाठीशी आणि मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये बार्शी तालुक्याचं खूप मोठं योगदान आहे नफा पुढच्या काळामध्ये सुद्धा ते आपल्याला योगदान द्यावं लागेल आणि समाजाला न्याय मिळवून द्यावा लागेल अशी एक मी छोटासा समाजातला कार्य करता म्हणून माझी भावना आहे किंवा इच्छा आहे माझी पाच हा प्रश्न मी इथं केली आजचा हा त्याचा नववा दिवस या नव्या दिवसामध्ये सुरुवातीचे दोन मिळवण मला म्हणायचे आम्हाला सांगितलं तर आम्ही ते निरोप प्रश्न उद्योग नाही आणि नदर्शन करायला नकाजेचं असे त्यांची प्रेमासाठी की भावना होती आणि असं साहजिक आहे की माझे सगळे जयभराचे सहकारे त्याच्यानंतर पहिले दोन दिवस तसा गेले आमचे पहिल्यांदा दुसरा दिवस त्याच्यानंतर पुढचे प्रत्येक दिवस प्रत्येकाने येऊन माझ्या प्रकृतीची विचारून काळजीच्या पद्धतीची काय अडचण असेल तर सांगा हॉस्पिटलचं काय असेल तर सांगा अशा पद्धतीनं सकाळपासून संध्याकाळपर्यंत आठ वाजेपर्यंत सगळे माझं मनोबल वाढवणे मला धीर देणे अशा प्रकारची कामं करत होती या उपोषणाच्या दरम्यान मला एक वेगळाच अनुभव आला तर असा आहे सकाळ प्रश्न संध्याकाळपर्यंत माझं मनोबल वाढवण्यासाठी लोक येत होती आणि याच अंदोलमध्ये असं आहे की मागचे सहसा जवळपास रात्री आणि एकलाच लोक भेटायला लागले आणि ते सांगायला लागले की अनुभव काय काळजी नका दिवसा जरी आम्ही तुमच्यासोबत येत नसलो तरी आम्ही तुमचेच आहेत समाजाच्या सोबत आहोत काळजी करू नका आणि आम्ही पुढे तुमच्या कुठेही येणार नाही पण अडचणीच्या टायमाला मात्र आम्ही खंबीरपणे पाठीशी उदार आहोत हा मात्र मला या मागच्या पाच प्रश्नाच्या नंतरचा हा ताजा अनुभव आलेला अनुभव आहे मी त्यासोबत सर्व समाजबांधवांचा मनापासून आभार मानतो त्याचबरोबर या ठिकाणी अनेक आमच्या माता भहिनीसुद्धा आणून गेल्या त्यांनी सुद्धा पाठिंबा दिला त्यांनी मनोगून वाढविले की बाबा तुझ्या तब्येतीची काळजी घे कोरा नीट राहा तुमच्यासारखी पोर असेल तर पुढं समाजाचं काहीत हा नाहीतर सविस्वार्थीजमान म्हणजे अशा प्रकारच्या अनेक माता भगिनी भावना व्यक्त केल्या त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी आभार मानते त्याचबरोबर सर्व समाज घटक या ठिकाणी येऊन गेले मुस्लिम समाज असो भंगर समाज असो माळी बांधव असतील सर्व समाजातील या ठिकाणी वड्र समाजातील बांधव असतील सत्यावृत्त जातीतील असतील अशा बौद्ध समाज असतील मतन समाज असतील त्या सर्व समाजाने येऊन या ठिकाणी मला पाठिंबा दिला मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनाला पाठिंबा दिला त्याबद्दल मी त्यासुद्धा सर्व समाज बांधवांचा या ठिकाणी मनापासून आभार मानतो त्याचबरोबर तहसील कार्यालयातील तहसीलदार साहेब असतील नायब तहसीलदार साहेब असतील आमचे सी आय साहेब असतील पी साहेब असतील आणि सर्व स्टाफ कर्मचारी या सभागृह येऊन या ठिकाणी मनोबल वाढवलं आणि सांगितलं की बाबा काही अडचण असेल तर आम्हाला फोन करा त्याबरोबर आपल्या सरकारी दवाखान्याची सर्व टीम असेल त्यांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने काळजी घेतली त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो त्यानंतर सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की संघर्षचे मनोज बोरंगे पाटील यांची तब्येत मागील पाच सात दिवसापासून अतिशय खालावत चालली होती त्यांची तब्येत अतिशय कठीण असे त्यात ह्याला सामोरे जात होते म्हणून बार्शी तालुक्यातील समाज बांधवांनी उद्या बंद पुकारला होता तो बंद समाज बांधवांच्या वतीनंच उद्या माघारी घेण्यात जात आहे सर्व शाळा कॉलेज हॉस्पिटल बँका बाजारपेठ सर्व काही इंडस्ट्री उद्योग सगळं सुरळीत चालेल कुठलाही मराठा समाज बांधवांच्या वतीनं त्याच्यामध्ये अडथळा असणार नाही यासुद्धा सर्व या उद्योजकांचा असेल व्यापाऱ्यांचं शेतकऱ्यांचं रिक्षावाल्यांचं सगळ्यांचं आम्ही मनापासून आभार मानतो अगदी आम्ही सकाळी घोषणा केली होती अगदी बारशी बंद आणि सगळ्यांनी तयारी केली आणि त्यांचे फोय होती किंवा आम्ही हे केलं ते केलं मी सुद्धा सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि उद्या कुठलाही बंद होणार नाही असं देखील मी या ठिकाणी सांगतो आणि नंतरपूरच्या काळामध्ये बार्शी तालुका मात्र जरांगे पाटलांच्या पाठीशी खंडूरपणे उभा राहणार एवढं मात्र मी या ठिकाणी कामकाल सांगतो जयंज